नमस्कार मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या बरेचसे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्या अशा कमेंट्स आल्या की कर्नाटकच्या कांद्याची सध्या काय परिस्थिती आहे, कर्नाटकचा नवीन कांदा जो खरीपातला कांदा आहे हा किती तारखेपर्यंत मार्केटमध्ये येणार आहे, ऑगस्टमध्ये हा कांदा मार्केटमध्ये येऊ शकतो का? तर याच सर्व प्रश्नावर आज आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कर्नाटकमध्ये सत्तावीस टक्के कांद्याची लागवड ही जास्तच झाली आहे. संपूर्ण भारतात यावर्षी तीन लाख एक एकसष्ट हजार हेक्टर क्षेत्रावर खरीप कांद्याची लागवड ही झालेली आहे आणि त्यातील दीड लाख हेक्टरवर एकट्या कर्नाटकात कांद्याची खरीप हंगामात लागवड झालेली आहे. मात्र ही लागवड सुमारे मित्रांनो जून महिन्यापासून सुरू झाली आणि जुलै महिन्यापर्यंत सुमारे ती त्या दीड लाख हेक्टरपैकी तीस टक्के कांद्याची लागवड ही पूर्ण झाली होती. आता मी मित्रांनो जून महिन्यात जर त्याची लागवड झाली असेल तर तो कांदा ऑगस्ट महिन्यात हा येणार नाही आहे, त्याला मित्रांनो किमान ऑक्टोबर महिना हा घ्यावा लागेल. मात्र काही कांद्याची लागवड ही मित्रांनो मे महिन्यातच झाली होती, तो कांदा हा लवकर येऊ शकतो. मात्र तो कांदा अत्यल्प कमी प्रमाणात आहे मित्रांनो आणि त्यातील काही कांदा हा सध्या मार्केटमध्ये येतही आहे, मात्र त्याचं जे प्रमाण आहे जे मित्रांनो प्रमाण आहे हे अत्यंत कमी आहे आणि ते नसण्यासारखं आहे. म्हणून ऑगस्ट महिन्यात कर्नाटकचा मोठ्या प्रमाणात कांदा हा मार्केटमध्ये येणार याची शक्यता मित्रांनो खूप कमी आहे. हा कांदा मित्रांनो सप्टेंबर महिन्यातही मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये येण्याची शक्यताही कमी आहे. कर्नाटकचा कांदा व इतर भारतातील कांदा जो खरीप हंगामात निघतो हा ऑक्टोबरच्या पहिले मित्रांनो येऊ शकतो, पण त्याचं प्रमाण हे खूप कमी राहणार आहे आणि ते कांदा बाजारभावावर जास्त काही मित्रांनो परिणाम पडेल असं वाटत नाही. हा मात्र ऑक्टोबर महिन्यानंतर जो खरीपातील कांदा आहे हा मित्रांनो मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये येऊ शकणार आणि त्यानंतर कांद्याच्या बाजारभावात मित्रांनो चढ होईल की उतार होईल हे आपल्याला आज सांगता येणार नाही आहे. मात्र ऑगस्ट महिन्यात कर्नाटकचा कांदा हा बाजार समितीत येईल असे मित्रांनो वाटत नाही आहे आणि आलाही तरी त्याचं प्रमाण हे खूप कमी राहणार आहे, म्हणून याचा कांदा बाजारभावावर काही परिणाम पडणार नाही. सध्या मित्रांनो ऑगस्ट महिन्यात जो आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ जो उन्हाळी कांदा साठवणूक करून ठेवलेला आहे तोच कांदा मित्रांनो चालणार आहे आणि तोच कांदा जर आपल्या शेतकरी बांधवांनी जर मित्रांनो चांगल्या प्रकारे योग्य नियोजन करून जर मित्रांनो विकला, चांगला कांदा मागं राहू दिला आणि जो सध्या डॅमेज कांदा आहे हा जर वेळी जर मित्रांनो थोड्या प्रमाणात मार्केटमध्ये आणत राहिले तर कांदा बाजारभाव वाढण्यास नक्की मदत होईल. तर मित्रांनो हीच होती कर्नाटकच्या कांद्याची स्थिती.
म्हणून येणाऱ्या काळात लवकर काही कर्नाटकचा कांदा मार्केटमध्ये येणार नाही, म्हणून काही मित्रांनो जास्त घाबरून जायची गरज नाही. आणि आपला जो कांदा आहे याचीच मित्रांनो तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात आणि योग्य नियोजन करत विक्री करत राहा. कांद्याचे बाजारभाव मित्रांनो ऑगस्ट महिन्यात वाढण्याची थोडी शक्यता आहे, मात्र आपलं विक्रीचं नियोजन चांगलं असलं तरच कांदा बाजारभाव वाढतील. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.